नमस्कार, मी Pandharinath Kamble. आज अ, राज्यनाट्य स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आहे आणि त्यानिमित्तानं अ, म्हणजे खरं तर मी पाहुणा म्हणून बोलवलं आहे, पण मी प्रेक्षक म्हणून आलेलो आहे आणि ह्या सगळ्या मंडळींचं कौतुक करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर ह्याच अशाच स्पर्धांमधनं म्हणजे आम्ही सगळे अ, जे काय म, आज सो कॉल्ड सेलिब्रिटी मंडळी आम्ही जे झालेलो आहोत, ते सगळे याच स्पर्धांमधनं आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. सो अशा पद्धतीच्या जेव्हा स्पर्धा होतात तेव्हा त्या स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून राहणं किंवा अम, त्याच्या बक्षीस वितरणासाठी आपण तिथं अटेंड करणं, त्या गोष्टी जरा नवीन कलाकारांना हुरूप येतो. आणि अम, मी शासकीय कर्मचारी असल्यामुळे माझं ते कर्तव्य राहतं. ॲक्च्युली आज रविवार असूनसुद्धा I am on duty, त्यामुळे सांस्कृतिक संचालनालयाचा हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सर्व पारितोषिक अ, विजेत्यांना खूप खूप अभिनंदन. ज्यांना मिळालेलं नाही आहे त्यांनी अजून मेहनत करायची आहे. ते काय वाईट आहेत असं त्याचा अर्थ होत नाही, कुठेतरी एखाद दुसऱ्या मार्काने कमी पडतात आणि ते म, मागे राहतात, पण त्यांनी अजून मेहनत करायला हवी आहे. आणि अ, म, ब- धन्यवाद अ, मी मानतो महाराष्ट्र शासनाचे, अशा पद्धतीचे उपक्रम सगळी मंडळी करत असतात. शेलार साहेब आहेत, खूप हिरिरीने काम करत असतात कलाकारांसाठी. ते ख म्हणजे तर ते खूप गोष्टी वेगवेगळे उपक्रम करत असतात, त्यासाठी शेलार साहेबांचे पण खूप आभार आणि आज मला इथे बोलवलं त्याबद्दल आभार. Thank you very much.